नमस्कार, परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया इचलकरंजीतील पंचगंगा नदीचा आजचा पुराचा आढावा. सदरच्या hupari rendal मार्गावर पुराचे पाणी आल्याने प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. प्रशासनाच्या आवाहनाला न जुमानता प्रवासी पुराच्या पाण्यातून वाहतूक करत आहेत. तसेच तरुण वर्गाची हुल्लडबाजीसुद्धा सुरू आहे. प्रशासनाने लवकरच जीवितहानी होण्याआधी हुल्लडबाजी करणाऱ्या तरुणांवर कठोर कारवाई करावी, तसेच सदरचा रोड बॅरिकेड लावून बंद करावा असे नागरिकातून चर्चा सुरू आहे.
गेले 2 ते 3 दिवस झालं मुसळधार पाऊस चालू आहे. तर ichalkaranji पंचगंगा नदीची पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. तर आज पाण्याची पातळी बघितलं 66.4 वर. आता इशारा पातळीला 68 आहे आणि आमची धोका पातळी 71 आहे. तरी नागरिकांना एक आवाहन करतो की घाबरून जायचं काही कारण नाही आहे. पाणी आपलं संथ गतीने वाढालं आहे. असं कुणी जर अफवा पसरत असेल तरी अफवेवर विश्वास ठेवू नका. आणि ichalkaranji महापालिकेच्या वतीनं आपल्याला स्थलांतर करण्याची छावण्या केलेल्या आहेत, आपल्या जनावरांच्या छावण्या केलेल्या आहेत, आपल्याला राहण्याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. तरी ज्या पूरबाधित जे कुटुंब आहेत राहायला त्यांनाही आवाहन करतो की ज्या ज्या वेळेला पाणी जवळ येईल त्यावेळेला आपण घरात बसण्यापेक्षा आमची छावणीत येऊन राहावं आणि कुठल्याही प्रकारचा अफवेवर किंवा कुठला विश्वास ठेवू नये. त्याच पद्धतीनं गेले 2 दिवसापासून मुसळधार पाऊस असल्यामुळे हा कर्नाटकला जोडलेला महामार्ग आहे आणि यशोदा पुलाचं नवीन काम चालू असल्यामुळे तो बायपास रोड केलेला आहे. त्या पुलावर पाणी आल्यामुळे आम्ही हा महामार्ग बंद करण्यात आलेला आहे. तरी पूर बघण्यासाठी जे नागरिक येतात त्या सर्व नागरिकांना एक आवाहन करतो किंवा सेल्फी काढण्यासाठी आवाहन करतो की आपण या ठिकाणी येऊ नये आणि आपल्या जीवावर बेतण्यासारखं असतं, तर आपला जीव लाख मोलाचा आहे. तर आपण घरी बसून आपल्या TV तरी महापालिकेच्या वतीनं आपण छावण्या सज्ज ठेवलेल्या आहेत. तरी त्या ठिकाणी जे कुटुंब आहेत तुम्हाला तिथं सगळी लाईट, पाणी, जेवण सगळं त्या ठिकाणी सोय केलेली आहे. त्याच पद्धतीनं जनावरांच्याही देखील छावण्या त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. तरी सगळ्यांनी घाबरून जायचं काही कारण नाही आहे. पाणी हे संथ गतीनं वाढत आहे आणि त्याच पद्धतीनं pur पाण्यासाठी नागरिकांनाही आवाहन करतो की pur पाण्यासाठी नदीकडे येऊ नका, गर्दी करू नका आणि ट्रॉफिकला अडथळा करू नका. आणि पूरच बघायचं तर तुम्ही चॅनलच्या माध्यमातून तुम्ही घर बसल्या पुराचं सगळं आपल्याला अपडेट मिळत जातील. आणि सेल्फी काढण्यासाठी इथे येता किंवा रील करण्यासाठी येता ते देखील करू नका. अशा अनेक जीवाला बेतलेले आहेत किंवा अनेक अशा दुर्घटना घडलेल्या आहेत. तरी असं न करता तुम्ही प्रशासनाला सहकार्य करा. प्रशासन तुमच्या पाठीशी आहे, सदैव तुमच्याशी सज्ज आहे. धन्यवाद.